नमस्कार माधवबाग डॉक्टर विद्याज हेल्थ प्रस्तुत आरोग्य मंत्र अर्थात डिजिटल युगातलं हेल्थकेअर या विषयावर आजच्या कार्यक्रमात पुन्हा एकदा आपल्या सोबत आहेत डॉक्टर विद्या बुद्धे ज्या गेली बारा वर्ष हो वैद्यकीय क्षेत्रात कार्यरत आहेत आणि माधवबाग घाटकोपरच्या त्याखली निखेड आहेत डॉक्टर नमस्कार स्वागत आहे तुमचं नमस्कार मॅम खर तर आपल्या आरोग्याच्या विषयी आपण काळजी जरा कमी करतो असंही बऱ्याचदा म्हणायला हरकत नाही कारण जोपर्यंत आपल्याला अगदी एक्स्ट्रीम लेवलची गोष्ट काही घडत नाही तोपर्यंत आपण डॉक्टरांकडे जात नाही पण आपला हा जो कार्यक्रम आहे तो कार्यक्रम हेच सगळ्यांना सांगणार आहे की तुम्हाला आजार होऊ नये यासाठी तुम्ही काय काळजी घ्या आणि जर आजार झालाच तर मग त्यातनं मार्ग कसा काढा त्यातनं बाहेर कसं पडा आणि या अनुषंगाने डॉक्टर विद्या तुम्ही खूप वेगवेगळे विषय आमच्या समोर मांडणार आहात आणि एकेका विषयाच्या माध्यमातून आपण लोकांना नेमकी त्यांच्या आरोग्याची काय काळजी घेतली पाहिजे याविषयी सांगणार आहात करेक्ट बरोबर बरोबर अगदी बरोबर येस तर आज आपण जो विषय घेतोय तो आहे चयापचय अर्थात मेटाबॉलिझम आणि आयुर्वेद तर या दोन्हीचं नातं नेमकं का काय आहे मेटाबॉलिझम म्हणजे काय तो कशा पद्धतीने आपण ऑब्झर्व केला पाहिजे आणि त्यावर आपल्याला मात करताना आपण काय काळजी घेतली पाहिजे तर डॉक्टर पहिला प्रश्न असेल की मेटाबोलिझम हा शब्द ही संकल्पना अनेकदा ऐकली पण मेटाबॉलिझम अर्थात चयापचय म्हणजे नेमकं काय याबाबत काय सांगाल याच्या नावातच सगळं येतं चयापचय म्हणजे आपण जे अन्न सेवन करतो त्याचं पाचन होऊन जे आपल्याला एनर्जी मिळते त्याला चयापचय असं म्हणतात साध्या भाषेत बोलायला गेलं तर आपण जे दैनंदिन जीवनामध्ये आपण सेवन करतो अन्नाच्या स्वरूपामध्ये त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कर प्रोटीन्स असतात फॅट्स असतात कार्बोहायड्रेट्स असतात असं हे मिक्स अन्न असते आणि हे अन्न जेव्हा आपण सेवन करतो तेव्हा आपल्या पाचन तंत्रातील एन्झाईम्सच्या द्वारे त्याच्यावर प्रक्रिया होऊन ते डायजेस्टिव स्वरूपामध्ये आपल्या शरीरामध्ये येतात म्हणजेच काय तर प्रोटीन मधून अमिनो ऍसिड तयार होतात त्याच प्रकारे जर तुम्ही फॅट फॅट असाल तर त्याच्यातून फॅटी ऍसिड तयार होतात तुम्ही जर कार्बोहायड्रेटचं कर सेवन करत असाल तर त्याच्यातून ग्लुकोज तयार होते आणि हे जे अन्न रूपांतरित होते ते रूपांतरित अन्न आपल्या शरीरामध्ये ऊर्जा स्त्रोत म्हणून वापरले जाते आणि हे ऊर्जा स्त्रोत फक्त आपल्या शरीराच्या कार्यासाठी नाही तर आपल्या शरीराच्या वाढीसाठी सुद्धा वापरले जाते आणि ही संपूर्ण जी प्रक्रिया आहे ज्याला रासायनिक प्रक्रिया आपण असं म्हणतो त्यालाच आपण चयापचय किंवा मेटाबोलिझम असं म्हणतो बरोबर पण मग हे मेटाबॉलिझम जे आहे ते नॅचरली एक त्याची प्रोसेस आहे आपल्या शरीरात ते कार्य करत असतं मग हे नेमकं कार्य कसं करत आता बघायला हो गेलं तर ही एक पूर्णपणे कॉम्प्लेक्स प्रोसेस आहे याच्यामध्ये महत्वाचं म्हणजे दोन प्रक्रिया याच्यामध्ये येतात एक असते मॅटाबोलिझम आणि एक असते अन्यबोलिझम आता तुम्ही जे अन्न सेवन करताय ते अन्न तुम्ही जसं गहू आहे तांदूळ आहे शिजवून तुम्ही खाता बरोबर आता ते खाल्ल्यानंतर त्यांचं जे रूपांतर होते ते छोट्या छोट्या मध्ये होते आणि ते छोटे मॉलिक्युल्स एकत्र येऊन ते शरीरामध्ये एनर्जीच्या स्वरूपामध्ये साठवले जातात या प्रक्रियेला अनाहोलिझम म्हणतात आता साठवलेली ऊर्जा तुमच्या शरीर कार्यासाठी जी वापरली जाते ती एकाच वेळीच वापरली जाणार का वापर तर ती थोडी थोडी करून वापरली जाते म्हणजे तुकड्या तुकड्यांमध्ये वापरले जाते तर हे जे साठवलेले मोठे मॉलिक्युल्स असतात त्याला जे अनाहोलिझम प्रक्रियेमध्ये साठवले जातात ते छोट्या छोट्या मध्ये म्हणजे छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये जे वापरले जाते त्या प्रोसेसला कॅटागोरिझम असं म्हणतात तर हे दोन प्रकारे कार्यकर्तात आता हे जे कॉम्प्लेक्स प्रोसेस आहे आता ज्याच्यामध्ये आपण म्हणतो की एखाद्या पदार्थातून ऊर्जा मिळते ती ऊर्जा आपण जेव्हा मोजायचा प्रयत्न करतो तर कुठल्या पदार्थातून कुठली ऊर्जा मिळते हे जर आपल्याला मोजायचं याच्यासाठी आपल्या शरीरामध्ये कॅलरीज किंवा आपल्या अन्नामध्ये कॅलरीज हा एक घटक द्रव्य असतो म्हणजे हा एक युनिट असतो त्या कॅलरीजच्या स्वरूपामध्ये ती आपल्याला ऊर्जा मिळते आता एक्झाम्पल द्यायचं झालं तर तुम्ही एखादा ऍपल घ्या आणि एक तुम्ही चॉकलेट घ्या आता hmm. मध्ये किती कॅलरीज असतात आणि चॉकलेटमध्ये किती कॅलरीज असतात चॉकलेट मध्ये मोर दॅन फोर हंड्रेड कॅलरीज असतात म्हणजे ती, ती सर्वात जास्त ऊर्जा देते आपल्याला मग आपण एक बाईट चॉकलेट खाल्लं तर आपल्याला फोर हंड्रेड कॅलरीज मिळतात एक पूर्ण ऍपल खाल्लं तर आपल्याला टू हंड्रेड कॅलरीज मिळत आहे हा जो डिव्हिजन आहे पदार्थ तो पदार्थ वेगळा होत जातो आता हे जी कॅलरीज आहे ही कॅलरीज जेव्हा तुम्ही शरीरामध्ये सेवन करताय हे वेगवेगळ्या स्वरूपातले कॅलरीज तुमच्या शरीरामध्ये जेव्हा साठवले जातात त्याला वापरणं कसं म्हणजे त्याला कॅलरीज बर्न म्हणतात ते कॅलरीज बर्न कशा केल्या जातात तर कॅलरीज बर्न तेव्हा होतात जेव्हा तुम त्या गोष्टी तुमच्या स्नायू तुमचं चरबी साठवण्याचं प्रमाण आणि तुमचं बीएमआर बरोबर एक एक्झाम्पल द्यायचं झालं तर तुम्ही आता जर चॉकलेट खातात तुम्ही दिवसभरामध्ये चार चॉकलेट खाल्ले चार चॉकलेट खाल्ले त्याच्यातून मिळणारे ज्या कॅलरीज आहेत त्या साठवल्या गेल्या पण त्या वापरल्याच नाही गेल्या मग काय होणार तर जमा होत राहत आणि तुमच्या शरीरामध्ये हळूहळू हळू त्या कॅलरीज जमा होऊ चरबीचं प्रमाण वाढत जाणार पण आपल्या शरीरामध्ये आपण जर ऍक्टिव्हिटी करत असेल आपण एक्सरसाइज करत असेल आणि आपलं बीएमआर बीएमआर हे युनिट आहे ज्याच्यामध्ये आपल्या कॅलरीज आपण विश्रांती घेत असताना आपण आपल्या कॅलरीज ज्या बर्न होत असतात त्याचं युनिट असतं आता एखादा व्यक्ती सुस्त आहे त्याच्या शरीरामध्ये फॅटचं प्रमाण जास्त आहे स्नायूचं प्रमाण कमी आहे अशा व्यक्तीमध्ये बीएमआर हा कमी असतो पण एखादा व्यक्ती रोज व्यायाम करतो आहे शारीरिक हालचाल करतो आहे आपल्या कॅलरीज इंटेक कमी ठेवतो आहे अशा व्यक्तीमध्ये कॅलर जो बीएमआर असतो तो जास्त असतो मग हा बीएमआर तुमचं वजन वाढायचं किंवा नाही वाढायचं याच्यावर अवलंबून असत म्हणजे कॅलरीज मुळे येणारा जे ओबेसिटी आहे किंवा वजन वाढत की कमी होत आहे याच्यावर सगळं अवलंबून असतं हे तुमचं जे कॅलरीचं प्रमाण आहे जे बीएमआर आहे या सगळ्याच्यावर अवलंबून असतं आणि हे जर आपण समजून घेतलं तर डेफिनेटली आज आपण जे सेवन करतो ते आपण बंद करण्याची क्षमता ठेवतो नाही आहोत हे आपण तिथे बघू शकतो वा डॉक्टर विद्या हा तुम्ही इतकं सुंदर आम्हाला एक्सप्लेन केलंय त्यामुळे आता चॉकलेट खाताना आणि सफरचंद खाताना आम्ही विचार करू आणि त्या दृष्टीने आम्ही आमचंच खाणं जे आहे आमचा जो आहार आहे तो योग्य पद्धतीने कसा जाईल याचा विचार नक्की करता येईल यासाठीच मला असं वाटतं की आपल्या सगळ्या प्रेक्षकांना पुन्हा एकदा तुमचा नंबर जो आहे तो नंबर मला इथे सांगा असा वाटतो कारण ज्यांना कोणाला या सगळ्या अनुषंगाने तुमच्याशी संपर्क साधायचा असेल आणि तुम्हाला प्रश्न विचारायचे असतील तर घाटकोपर क्लिनिकचा संपर्क आहे एट फाईव्ह थ्री झिरो फोर सिक्स डबल टू डबल फाय एट थ्री झिरो फोर सिक्स डबल टू डबल डॉक्टर विद्या पण मला सांगा की मेटाबॉलिझमला मग नियंत्रित कोण करत कंट्रोल कोण करत याच्यावर मेटाबॉलिजम ला कंट्रोल करण्यासाठी आपल्या शरीरातल्या अंतस्त्रावी ग्रंथी म्हणजेच एंडोक्राईन ग्लँड त्यांना कंट्रोल करत असतात एक्झाम्पल न्यायचं झालं तर आपल्या शरीरामध्ये थायरॉइड ग्लँड असते आता मेटाबॉलिझम ही प्रक्रिया किती फास्ट व्हायला पाहिजे किंवा किती स्लो व्हायला पाहिजे याची जी गती आहे किंवा याचं जे मुवमेंट आहे याला कंट्रोल करायचं काम फॅनरेट करते त्याचप्रकारे आपल्या शरीरामध्ये पॅन्टिरिया आहे त्या बाकी एन्डोक्राईन ग्लॅन्स आहेत हे सुद्धा मेटाबॉलिझमला कंट्रोल करतात पॅन्टेरियाचं एक्झाम्पल घ्यायला गेलं तर आता तुम्ही जे अन्न खाता त्याच्यामध्ये जर कार्बोहायड्रेटचं प्रमाण म्हणजे साखर वाढवणार ग्लुकोज वाढवणार प्रमाण जर जास्त असेल तर ती ग्लुकोजची पातळी आपल्या रक्तामध्ये जशी वाढते तसंच पॅन्टिरिया इन्सुलिन नावाचं हॉर्मोन सिक्रेट करतो आता हे इन्सुलिन काय ते इन्सुलिन तुमच्या शरीरामध्ये आलेल्या ऊर्जा स्त्रोतला मासपेशींपर्यंत पोहोचवायचं कार्य करत आणि मास पेशींना कार्य करण्यासाठी जी ऊर्जा लागते ती तिथे मिळते पण जर तुमच्या कॅलरीज इनटेक जास्त आहेत आणि इथे जर तुम्ही कॅलरीज साठव स्वतःचं वजन वाढवून ठेवलं तर अशा वेळेस मास वाढलेली जी चरबी असते ते इन्सुलिनच्या फंक्शन मध्ये अडथळा निर्माण करते ज्याला इन्सुलिन रेजिस्टन्स म्हणतो आणि हा जर इन्सुलिन रेजिस्टन्स निर्माण झाला हुँ। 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 बर, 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 बर। तर इथे तुम्हाला डायबिटीस म्हणजे रक्तातील साखर वाढलेली होते मग हा हॉर्मोनल इम्बॅलेन्स आपल्या शरीरामध्ये जर घडला तर तिथे मेटाबॉलिझमवर पूर्णपणे परिणाम दिसतो बरोबर बरोबर पण मग जसं आता तुम्ही म्हणालात की डायबिटीस होऊ शकतो तर आपलं चयापचय बिघडलं तर साधारण कोणते कोणते आजार होऊ शकतात जसं डायबिटीस सांगितलं आता आयुर्वेदामध्ये सगळ्यात महत्वाचं सांगितलं रोग हा सर्वेपी मंदर रोग हा हरभागी मंदाग्न म्हणजे तुमच्या शरीरातली शक्ती जर कमी झाली पाचन शक्ती म्हणजे तुम्ही जे अन्न खाताय त्याच्यातून जे पचन व्हायला पाहिजे ती जर शक्ती कमी झाली तर विविध आजार तिथूनच निर्माण होतात एक्झाम्पल आपण जर घ्यायला गेलं तर आपलं जर डायजेशन व्यवस्थित नाही झालं तर आपल्याला ऍसिडिटी होते गॅस ट्रबल म्हणजे ब्लोटिंग होतं त्याच्यातूनच निर्माण होणार वेगवेगळे आजार जसं ओबेसिटी असेल डायबेटीज असेल हे सगळे आजार तिथूनच येतात आता सिंपल एक्झाम्पल घ्यायला झालं तर आपलं जर डायजेशन व्यवस्थित नाही झालं तर आपल्याला जी ऍसिडिटी निर्माण होत आहे ती ऍसिडिटी तुम्हाला जळजळ करत आहे पित्त उघडल्यासारखं वाटतंय हे सगळं लक्षणं तिथे दिसायला लागतात मग अशा वेळेस आपण काय करतो की एखादा चूर्ण किंवा एखादी गोडी खाऊन घेतो आणि ही गोडी खाल्ल्यानंतर आपल्याला खरं वाटतं बरोबर पण ती ऍसिडिटी शरीरामध्ये आपलं अपचित झालेलं अन्न पूर्णपणे बाहेर काढत का तर नाही Hmm. नाही मग याच्यातून वेगवेगळे आजार कसे निर्माण होतात सिम्पली जर ऍसिडिटी झाली आणि ऍसिडिटीमध्ये अपचित अन्न तसंच पडून राहिलं तर ते अन्न हळूहळू सडतं आणि सडून त्याच्यातून आकार निर्माण होतात आणि त्यामुळे ऍसिडिटीमुळे जो रक्तात ना पीएच पण चेंज होतो त्याच्यामध्ये तुम्हाला जॉईंट पेन आम्लभित्ताचा त्रास त्याच्यावर संधिगत वाद हे सगळे तिथूनच येतात मग या सगळ्यांवर आपल्याला महत्वाचं म्हणजे आपले जर अन्न जर अपचित आहे अशा वेळेस सगळ्यात महत्वाचं म्हणजे ते अन्न पाचन तंत्रामध्ये पूर्णपणे पाचन व्हायला पाहिजे याच्यासाठी आपल्याला बघायला पाहिजे हु, बरोबर आणि या सगळ्या आजारांच्या बाबतीत असं आहे ना की एकदा हे आजार झाले तर मग त्यातनं बाहेर पडण्यासाठी आपण काय करायला हवं हा सुद्धा महत्वाचा विषय आहे आणि मग आयुर्वेद यासाठी नेमकं काय सांगतं का आणि आपली चयापचय जी पद्धती आहे मेटाबॉलिझम आपलं उत्तम राहण्यासाठी आम्ही नेमकी कोणती काळजी घेतली पाहिजे अशा दोन गोष्टी आम्हाला तुम्ही आवर्जून सांगा ऍक्च्युली आयुर्वेदामध्ये खूप सुंदर संकल्पना आहे की एक काल भोजन आरोग्य करणं एक म्हणजे काय दिवसातला फक्त एकच काळ जेवण कर असं आयुर्वेदाने सांगितलेलं आहे तुमच्या आरोग्यासाठी पण हे आत्ताच्या जे जेवणशैलीला बघता किंवा सेकंडरी लाईफस्टाईलला बघता हे कितपत शक्य होईल हे मला माहिती नाहीये कारण की प्रत्येकाची जीवनशैली वेगवेगळी मग याच्यामध्ये आपण एवढं करू शकतो जर आपल्याला आहे की आपलं अन्न डायजेस्ट नाही झालेलं आहे आदल्या दिवशीच तर मग एक दिवसाचं लग्न किंवा उपवास आपण नक्कीच करू शकतो आता जसं पावसाळ्याचे दिवस सुरू आहेत आणि बाहेर भरपूर पाऊस पडतो आहे आणि जेव्हा पाऊस पडत नाही त्यावेळेस आपल्याला फार गरम पण होत अशा वेळेस आपल्या शरीरातले दोष हे वाढलेले असतात पाचनशक्तीची पाचनशक्ती जी आहे ती कमी झालेली असते आता आयुर्वेदानुसार खूप आधीच सांगितलेलं एक काल भोजन आणि बऱ्याच आपल्या जुन्या लोकांनी काय सांगितलंय श्रावण महिना सुरू झाला किंवा पावसाळा सुरू झाला की उपवास पकडा हे hmm. hmm. त्यांना हे लॉजिकली खूप सायंटिफिकली त्याच्यासोबत जुळत कारण की जर hmm. तुम्ही तुमची कमी असते या काळामध्ये तर नक्कीच तुम्ही एक टाइमच जेवायला पाहिजे तुम्ही एक टाईम जेवला तर त्याच्या पाचन शक्तीवर तो तेवढा ताव ताण जो आहे तो कमी पडेल आणि ताण कमी पडला तर डेफिनेटली त्याची शक्ती जेवढी फक्त पचवायसाठी लागते तेवढी युटिलाइज होईल पण आपण काय करतो आपलं अन्न पचत नाही आणि आपण खात राहिलो हो। तर पुढे जाऊन ते अन्न डायजेस्टिव्ह सिस्टीम मध्ये जमाच राहतं आणि जमा राहिलं तर पुढे जाऊन तुम्हाला तो ट्रबल तोच होतो की गॅसेस ट्रबल आहे पावसाच्या दिवसांमध्ये बरेच सारे येतात जे म्हणतात मला पोट साफ होत नाहीये मला ऍसिडिटीचा प्रॉब्लेम खूप जाणवतोय मला फ्लोटिंग खूप होतं आहे हे सगळे लक्षणं तिथे दिसायला लागतात दुसरं हे आजार जेव्हा येतात तेव्हा थोडे थोडे लक्षणं घेऊन येतात आणि मग हळूहळू ते मोठे आजारांमध्ये तयार होतात आता जर हे दोष असे साठत गेले आणि आपण त्याच्यावर काहीच उपचार केला नाही मी सिंपल एक्झाम सांगितलं की लग्न कर लग्न पॉसिबल नाही आणि हे दोष असे साठत गेले मग त्यांना शोधन करून काढावं लागतं मग शोधन करण्यासाठी आपल्याकडे दोषांचं शोधन करण्यासाठी विरेचन ट्रीटमेंट आहे बस्ती चिकित्सा आहे हे पंचकर्माचं खूप सुंदर चिकित्सा आहे त्यांच्याद्वारे आपण शोधन चिकित्सा पण करू शकतो त्याच्यासाठी तुम्हाला एखाद्या आयुर्वेदिक डॉक्टरला तुम्हाला भेटून नक्कीच त्याच्यावर शोधून उपचार करता येतील हे उपचार करत असताना जसं आपण म्हणतो की आहार विहार विचार या सगळ्याचा विचार आपण करायला हवा आणि आयुर्वेदामध्ये पंचकर्माचं महत्व सुद्धा खूप सांगितलेलं आहे तर त्या सगळ्या अनुषंगाने काय सांगाल मी तुम्हाला एवढंच सांगेल की जर तुम्हाला जीवनशैली बदलायची असेल किंवा जीवनशैलीमध्ये आता जसं आपण जिथे राहतो मी आता मुंबईमध्ये आहे तर ते जीवनशैली मी बघतात आपल्याला आठ तास नऊ तास बसून काम करावं लागतं मग अशा तुम्हाला सकाळी उठून एक्सरसाइज पॉसिबल असेल किंवा ऍक्टिव्हिटी काही पॉसिबल असेल तर नक्कीच करायला पाहिजे कारण की ते तुमच्या इंटरस्ट्रायनल मुवमेंटला नॉर्मल ठेवायला मदत करते त्याचबरोबर आहार जो आहे तो लघु घ्यायला पाहिजे म्हणजे जेवढं डायजेस्ट होतं तेवढंच खायला पाहिजे विनाकारण आपण जर खात राहिलो तर नक्कीच त्याचा त्रास तुमच्या शरीराला होत जाईल आणि पुढे जाऊन जे आधार निर्माण होऊन राहिलेली आहेत किंवा आता जे आपल्याला दिसत आहेत की खूप यंग एज मध्ये डायबिटीज येत आहे बसून काम केल्यामुळे आपलं वजन वाढत जात आहे स्पेसिफिकली बेली फॅट हे जे आहे खूप वाढत जात आहे तर इथे आपल्याला प्रिव्हेंशन करता येईल आणि मला असं वाटते आहार जितका महत्वाचा आहे तेवढा व्यायाम महत्वाचा आहे तेवढी तुमची झोप सुद्धा महत्वाची आहे आठ जर तुम्ही कन्सिस्टंटली स्क्रीन समोर काम करतात आता बघायला गेलं तर टेक्नॉलॉजी इतकी पुढे गेलेली आहे की प्रत्येक व्यक्ती स्क्रीन समोर काम करतोय कंप्युटरवर बसून काम करतो आहे तर अशा वेळेस तुमची फिजिकल ऍक्टिव्हिटी कुठेतरी कमी पडते आणि मेंटल ऍक्टिव्हिटी वाढायला चालू होते मग यावेळेस तुमचे विचार करण्याची क्षमता जी आहे ती खूप फास्ट व्हायला चालू होते ज्याला हायपर थिंकिंग म्हणतात आणि यातून आपली झोप हुडू हुडू कमी व्हायला चालू होते मग अशा वेळेस आपण थोडं मेडिटेशन किंवा प्राणायाम केलं पाहिजे जेणेकरून तुम्हाला शांत झोप लागेल आणि कमीत कमी, -कमी आठ ते नऊ तासाची शांत झोप नक्कीच घेतली पाहिजे हे सगळे उपाय जे आहेत हे नॅचरल आहेत आणि याचा आपल्या शरीराशी नॅचरली संबंध असल्यामुळे हे सुंदर काम बरोबर आहे खूप सुंदर आणि मला असं वाटतं की हा विचार मुळापासून जर आपण केला तर आपली चयापचय क्रिया बिघडणारच नाही हे आपण लक्षात घेतलं पाहिजे आणि या अनुषंगाने डॉक्टर आपण जे सांगितलेले मंत्र आहेत ते मंत्र आम्ही नक्की लक्षात ठेवू पण असे अनेक विषय म्हणजे जसा आज आपण मेटाबॉलिझम या विषयावर बोललो तसेच आणखी अनेक विषय ज्याच्यासाठी आमच्या मनात खूप प्रश्न आहेत तर मला असं वाटतं की प्रत्येक शनिवारी असा एखादा प्रश्न तुम्ही नक्की सोडवा म्हणजे आमच्या मनातले सगळे प्रश्न दूर होतील आणि निश्चित आपल्या प्रेक्षकांना मला सांगायचं आहे की जर आपल्याला काही अडचण आहे जर आपल्याला व्याधी आहेत आणि त्या व्याधींच्या निराकरणासाठी डॉक्टर विद्या यांच्याशी जर आपल्याला संपर्क साधायचा असेल तर घाटकोपर क्लिनिक जे आहे माधवबागचं तिथे आपण संपर्क साधू शकता हा क्रमांक आहे एट फाय थ्री झिरो फोर सिक्स डबल टू डबल एट थ्री झिरो फोर सिक्स डबल टू डबल फाईव्ह या क्रमांकावर आपण नक्की संपर्क साधा खाली स्क्रोल आपल्याला दिसतोय त्याच्यावर पत्ता देखील घाटकोपरचा आपल्याला दिलेला आहे तर आपण नक्की त्या ठिकाणी जाऊ शकता डॉक्टर विद्या खूप छान माहिती आम्हाला सांगितली अशाच पद्धतीने आपला आयुर्वेद आणि आपलं शरीरशास्त्र सोपं करून आम्हाला सांगत राहा तेव्हा पुन्हा भेटूया पुढच्या भागात आज इथेच थांबूया धन्यवाद